Audio Jungle. Audio Jungle.
अहिल्याबाई प्रशालेचा दहावीचा निकाल चौऱ्याण्णव टक्के. दिनांक तेरा मे रोजी इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून अहिल्याबाई प्रशालेने यंदाही आपली गुणवत्ता सिद्ध करत घवघवीत यश संपादन केले आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या कष्ट, चिकाटी आणि महाविद्यालयातील गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या जोरावर उज्ज्वल यश मिळवले आहे. या परीक्षेत सुमेधा शशिकांत तिकुटे एकोणनव्वद टक्के मार्क मिळवत प्रशालेमध्ये प्रथम क्रमांक मिळविला. अफनान मदार शेख ब्याऐंशी द्वितीय, तर चेतन नरेश कैरमकोंडा एकोणऐंशी पॉईंट ऐंशी तृतीय क्रमांक, तर तेरा विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह पास झाले, तर अकरा विद्यार्थी प्रथम वर्ग घेऊन उत्तीर्ण होत प्रशालेच्या उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवली. संस्थेच्या वतीने संस्थापक हाजी बंदेनवाज शेख, मुख्याध्यापक इस्माईल शेख, वर्ग शिक्षिका मंदाकिनी बसाटे, राजशेखर बमगोंडे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी या गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यशस्वी विद्यार्थ्याप्रमाणेच त्यांच्या पालकांचेही विशेष अभिनंदन करण्यात आले. या यशाबद्दल बोलताना प्रशालेचे मुख्याध्यापक इस्माईल शेख म्हणाले, विद्यार्थ्यांची जिद्द व चिकाटी, शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पालकांचे सहकार्य यामुळेच हे यश संपादन केले. या सर्वांचे प्रशालेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Prasarak Mandal संचलित अहिल्याबाई प्रशाला या दोन हजार चोवीस पंचवीसचा दहावीचा निकाल चौऱ्याण्णव टक्के लागलेला असून यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करायला मुख्याध्यापक इस्माईल शेख सर व सर्व शिक्षक बंधू भगिनी येथे जमलेले आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन.
शाळेमध्ये इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये अ, सुमेधा तिकुटे प्रथम क्रमांक, एकोणनव्वद टक्के मार्क तिला मिळालेले आहेत. द्वितीय क्रमांक आहे अफनान शेख, त्याला ब्याऐंशी टक्के मार्क मिळालेले आहेत आणि तृतीय क्रमांक आहे कैरम कोंडा, याला ऐंशी टक्के मार्क मिळालेले आहेत. तिघाही विद्यार्थ्यांचं प्रशालेतर्फे हार्दिक अभिनंदन.
त्यांना दे, त्यांना द्या. तुम्ही तुम्ही पण या फोटो.
नको सर मला आता मा.
हो, होतं एक या.
या ना, काय आधीच शिक्षक कमी आहेत आमचे, किती दोन शिक्षक कमी आहेत.
त्यांना द्या, एक फोटो निकालो.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Audio Jungle.